त्यांनी अठ्ठावीस वर्षापासून लढा दिला स्वतःला पर्मनंट करण्यासाठी. आता ते पर्मनंट झाले आहेत आणि त्यांना सत्तर हजार रुपयाच्या आसपास आता पेमेंटसुद्धा मिळणार आहे. आता बघा, तुमची सरकारी नोकरी यावरून पक्की होणार आहे, याचा मार्गसुद्धा आता मोकळा झालेला आहे. कारण की आता हे जे कामगार होते हे कंत्राटी पद्धतीने तिथं लागू झाले होते, लागण्यात आले होते, भरती करण्यात आले होते. परंतु आता अठ्ठावीस वर्षानंतर त्यांच्या जो लढा होता त्यांनी लढा दिला, त्यांनी न्यायालयामध्ये दाद मागितली आणि त्यानुसार आता त्यांना कायमस्वरूपी जे ज्याला म्हणतात शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा कार कायमस्वरूपी त्यांना आता करण्यात आलेला आहे, नियमितीकरण त्यांचं करण्यात आलेलं आहे. नेमकं काय आहे बातमी, कुणाला नियमित करण्यात आलेलं आहे आणि यावरून तुम्हाला कसा तुमच्या जे आंदोलन आहेत, तुमच्या मागण्या आहेत किंवा जे तुमचे शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा आहे किंवा मग पेन्शन ग्रॅज्युटी यावर कसा काय तुम्हाला फरक पडणार आहे किंवा याचा फायदा तुम्हाला कसा होणार आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, तसेच गट गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्याआधी आपण चॅनलवर जाऊन बेल आयकन असते त्याला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर जाणून घेऊया सर्व माहिती काय आहे ते. तर पहा, मुंबई महानगरपालिका प्रशासनाने पालिकेचं काम करणाऱ्या पाचशे अस्सी कंत्राटी सफाई कामगारांना कायम सेवेत सामावून घेण्याचा निर्णय घेतला आहे. कामगारांच्या पंचवीस वर्षापासून सुरू असलेल्या लढ्यास अखेरीस यश मिळाले आहे. इथं त्यांनी पंचवीस वर्षे म्हटलं आहे, परंतु त्यांचा जो लढा आहे हा कमी जास्त अठ्ठावीस ते एकोणतीस वर्षापासून सुरू झालेला होता, सुरू आहे आणि पुढे आपण याबद्दल माहिती घेणारच आहोत. महानगरपालिकेत एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव साली पाचशे अस्सी सफाई कामगार कंत्राटी पद्धतीने रुजू झाले. मात्र त्या कामगारांना महापालिकेत कायम सेवेत सामावून घेण्यासाठी कचरा वाहतूक श्रमिक संघाने पुढाकार घेतला. अनेक वर्षापासून कंत्राटी कामगारांचा लढा सुरू होता. दरम्यान या कालावधीत सुमारे सत्तर कामगारांचा मृत्यूसुद्धा झाला आहे, तर छप्पन कामगार वयोपरत्वे निवृत्त झाले. पालिकेत कायम सेवेत रुजू होण्यासाठी कामगारांनी न्यायालयाचे दार ठोठावले. याबाबत एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत मुंबई उच्च न्यायालयात याचिकेवरील सुनावणी सुरू होते. त्यानंतर दोन हजार पाचमध्ये न्यायालयाने हे प्रकरण मुंबईच्या औद्योगिक न्यायालयाकडे वर्ग केले. दरम्यान दोन हजार पंधरा ते दोन हजार एकवीस या कालावधीत औद्योगिक न्यायालयात सुनावणी झाली. त्यात कामगारांचा मुद्दा ग्राह्य धरून दोनशे चाळीस दिवसांपेक्षा अधिक दिवस काम केलेल्या कामगारांना कायम सो सेवेत घेण्याचे आदेश दिले होते. निर्णय कामगारांच्या बाजूने लागल्यानंतरही पालिकेने न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे कामगारांनी औद्योगिक न्यायालयात पुन्हा दाद मागितली.
तेथे सफाई कामगारांच्या बाजूने निकाल लागला. त्या निकालाविरोधात महापालिकेने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली. मात्र सर्वोच्च न्यायालयाने पालिकेची याचिका रद्द करून पाचशे अस्सी कामगारांना पालिकेच्या सेवेत सामावून घेण्याचा औद्योगिक न्यायालयाचा आदेश कायम ठेवला. दरम्यान दोन हजार सहामध्ये बाराशे चाळीस, दोन हजार सतरामध्ये सत्तावीसशे आणि आता पाचशे अस्सी अशा एकूण चार हजार पाचशे वीस कंत्राटी सफाई कामगारांना मुंबई महापालिकेने कायम सामावून घेतले आहे. सर्वोच्च न्यायालयाने आठ ते दहा दिवसापूर्वी पाचशे अस्सी कंत्राटी कामगारांना कायम सेवेत सामावून घेण्याचा आदेश दिला आहे. त्यानुसार महापालिकेने प्रक्रिया सुरू केली आहे. कामगारांची पोलीस पडताळणी, अन्य अटी आणि नियमांची पूर्तता करून कामगारांकडून आवश्यक कागदपत्रे मागवण्यात येणार आहेत. लवकरच ही प्रक्रिया होईल अशी माहिती महानगरपालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर बघा, पुन्हा एकदा पूर्ण प्रकरण समजून घेऊया की तो एकोणीसशे सत शहाण् शहाण्णव सत्त्याण्णव या वर्षापासून जे महाग महानगरपालिकेमध्ये कंत्राटी स्वरूपात जे काम सफाई कामगार लावण्यात आले होते, त्यामध्ये जे ठेकेदार होते, कंत्राटी ठेकेदार यांच्याकडून त्यांना फक्त साठ ते सत्तर रुपये रोजच मिळायचा, परंतु महानगरपालिकेकडून त्यांना एकशे वीस रुपये रोजप्रमाणे मजुरी देण्यात येत होती. परंतु कंत्राटी ठेकेदार जो असतं ते त्यांना फक्त साठ ते सत्तर रुपये रोजाप्रमाणेच पैसे देत होते. परंतु आता त्यामध्ये त्यांनी काय केलं आहे की मग मुंबई न्यायालयात प्रकरण दाखल केलं केलं आणि मुंबई न्यायालयानं ते प्रकरण औद्योगिक न्यायालयामध्ये ट्रान्सफर केलं आणि त्यामध्ये त्यांना औद्योगिक जे न्यायालय आहे त्यांनी निकाल जो आहे तो कंत्राटी मजदूर जे कामगार आहेत त्यांच्या बाजूने दिला आणि त्यांना शास नोकरीमध्ये नियमित करण्यात यावं, शासकीय कर्मचाऱ्याचा त्यांना दर्जा देण्यात यावा असं त्यामध्ये त्यांनी निकाल दिला आहे. म्हणजे आता शासकीय कर्मचारी झाले ते म्हणजे त्यांना आता चतुर्थ श्रेणी पद लागू झालं आणि त्यांना चतुर्थ श्रेणी पद लागू झाल्याने त्यांना ते सर्व काही जे सरकारी कर्मचाऱ्याला असतात, जसे की पेन्शन, भत्ता, त्याचबरोबर सरकारी पगार, त्याचबरोबर आणखीनही जे काही भत्ते आणि ग्रॅज्युटी वगैरे हे सर्व काही त्यांना लागू झालेली आहे, कारण की ते आता नियमित झालेले आहेत. आणि त्यांचा जो हा लढा होता हा जवळपास अठ्ठावीस ते एकोणतीस वर्षापासून चालू होता. न्यायालयामध्ये त्यांचं प्रकरण चालू होतं. त्यानंतरही बघा, न्यायालयाने निवाडा दिल्यानंतरही कंत्राटी जे कामगार आहेत त्यांच्या बाजूने निकाल दिल्यानंतरही जे महानगरपालिका आहे हे सर्वोच्च न्यायालयात सुद्धा गेली या प्रकरणाच्या विरोधात. परंतु सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्यांना त्यांची जी याचिका होती, जी महानगरपालिकेची याचिका, ती फेटाळण्यात आली आणि कंत्राटी कामगारांची जी निकाल हायकोर्टानं दिला होता मुंबईच्या, तोच ठेवण्यात आला आणि त्यांना कामावर रुजू करण्यासाठी त्यांनी सुद्धा सुप्रीम कोर्टानं सुद्धा हा निकाल दिला, परंतु त्यावरही कारवाई केली नसता आणखीनही त्यांना डबल न्यायालयात जावं लागलं आणि नंतर मग आदेश दिल्यानंतर आता महानगरपालिकेंनी त्या सर्व जे कंत्राटी कामगार होते त्यांना नियमितीकरण त्यांचं सुरू केलं, त्यांना शासकीय कर्मचारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात आला आहे आणि त्यांना पर पक्क्या कायमस्वरूपी नोकरीमध्ये महानगरपालिकेमध्ये घेण्यात आलेलं आहे. आणि आता त्यांना सर्व जे जे भत्ते वगैरे असतील, जे ज्यांना जो पगार असेल तो शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आहे. त्याचबरोबर आता काही दिवसा अगोदर, काही वर्षा अगोदर चार हजार ते असे काहीतरी कर्मचारी नेमण्यात आले होते आणि आतासुद्धा पाचशे वीस जवळपास अशा कर्मचाऱ्यांनासुद्धा आता नवीन सामावून घेण्यात आलेलं आहे महानगरपालिकेमध्ये. आता हा सध्याचा निकाल आहे, पाचशे वीस ते जवळपास तीस अशा कर्मचाऱ्यांना आता नवीन जे नियमित करण्यात आलेलं आहे महानगरपालिकेमध्ये. आता आता तुम्ही बघू शकता कंत्राटी जे कामगार आहेत त्यांना जर शासकीय सेवेत नियमितीकरण करण्यात आलेलं आहे, त्यांचं त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात आला आहे, तर मग तुम्हाला का मिळणार नाही? तुम्हालासुद्धा मिळणार आहे. तुमचा लढा सुरू ठेवा, कारण की आता लवकरच याबाबतचे शासनाच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. कारण की तुम्ही तुम्ही तर शासनाच्या अधीन राहून काम करता आणि तुम्हाला तर हा दर्जा मिळालाच पाहिजे. तुमचा लढासुद्धा खूप वर्षापासून चालू आहे आणि हा लढा आता थंडा पडू नका देऊ. तुम्हालासुद्धा आता आणखीन सरकारच्या कडे आणखीन याची मागणी जी आहे त्याला जोर द्यावं लागणार आहे द्यावं लागणार आहे आणि सरकारसुद्धा आता यावर उपाययोजना करणं सरकारचं चालू आहे. तुम्हाला माहीतच असेल की आता लवकरच तुम्हाला जे बाल शिक्षण प्रशिक्षण आहे ते देण्यात आलेलं आहे, त्या त्याबद्दलचं प्रशिक्षणसुद्धा देण्यात आलं आहे. त्यानंतर जे अंगणवाड्या आहेत ह्या झेडपीला म्हणजेच की जिल्हा परिषदेमध्ये सामावून घेण्यात येणार आहेत, लवकरच विलीन झालेले आहेत आणि होणार आहेत. त्याचबरोबर तुमचा ग्रॅज्युटीचा मुद्दा जो आहे तो ग्रॅज्युटीचा मुद्दा जो कोर्टानं दिलेला आहे निकाल, त्यामध्ये तुम्हाला ग्रॅज्युटी हे लागू झालेली आहे, परंतु शासन लागू करत नाही आहे. त्या यासाठी तुम्हाला आणखीन जे उच्च न्यायालय आहे त्यामध्ये आणखीन धाव घ्यावी लागणार आहे आणि धाव घेतलेलीसुद्धा आहे. आता त्यावर निकालसुद्धा आणखी येणार आहे, कारण की तुम्हाला ग्रॅज्युटी जर हे पक्की लागू करण्यात आलेली आहे, फक्त शासन देत नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला थोडं आणखीन हातपाय हलवावे लागणार आहे. त्याचबरोबर तुमचा जो शासकीय कर्मचारी दर्जा आहे याबद्दलचा सुद्धा निकाल गुजरात हायकोर्टनं दिलेला आहे आणि त्यांनी केंद्र सरकारला सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे की कारण की तुम्हाला बघा केंद्र सरकारकडूनच तुमची ही नोकरी लावण्यात आलेली आहे, केंद्र सरकारची योजना आहे आणि त्यामधून तुम्ही केंद्र सरकारचे साठ पर्सेंट जे मानधन असते ते तुम्हाला मिळत असते, त्याचबरोबर राज्य सरकारचा चाळीस पर्सेंटचा वाटा तुम्हाला मिळत असतो. तर अशा प्रकारे राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्ही मिळून तुम्हाला तुमचं मानधन देत असते. तर आता केंद्र सरकार यावर काय उपाययोजना करणार आहे, कारण की केंद्र सरकारला आदेश दिलेले आहे सहा महिन्यात यांचं जे सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आहे ते त्यांना देण्यात यावा आणि इतर लाभ जे मिळत असतात सरकारी कर्मचाऱ्यांना ते सुद्धा त्यांना देण्यात यावे, लागू करण्यात यावे. तर आता लवकरच त्याबद्दलची नीती तयार करण्यात येणार आहे, कारण की सहा महिन्याचा टाईम दिलेला आहे, चार पाच महिने निघून गेलेले आहेत आणि आता लवकरच एक दीड महिन्यात तुम्हाला त्याबद्दलची संपूर्ण माहिती मिळणार आहे. आणि न केंद्र सरकारनं जो निर्णय घेतला त्यानुसार तुमची आता शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये आता लवकरच आता गणना केली जाईल, तुम्हाला तो दर्जा देण्यात येणार आहे आणि सर्व लाभसुद्धा देण्यात येणार आहे. तर खूप मोठी ही आनंदाची गोष्ट आहे की आता कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्यात आले आहे, म्हणजे तुम्हालासुद्धा आता नियमित करावंच लागणार आहे. आणि सरकार याबद्दल हालचाली सुरू केलेल्या आहेत. त्यांनी तुमच्या ग्रॅज्युटी ग्रॅज्युटीबद्दलच्या असो किंवा सरकारी कर्मचारी दर्जा असो, पेन्शनबद्दलच्या असो, यांच्याबद्दलच्या हालचाली आज सुरू झालेल्या आहे आणि लवकरच तुम्हाला आता हा ही आनंदाची बातमीसुद्धा मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.